नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण दत्त जयंती कधी आणि कशा पद्धतीने साजरी करावी ते पाहणार आहोत. ओम दत्तात्रेया विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. मार्गशीर्ष पौर्णिमा 14 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:59 सुरू होत असून 15 डिसेंबर रोजी दुपारी 2:31 समाप्त होत आहे. हिंदू पंचांगानुसार दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला साजरी केली जाते. हा दिवस म्हणजे भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला. दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचा अवतार, म्हणजेच या तीन देवांचं एकत्रित रूप मानले जाते. त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. या दिवशी दत्तांना तुळशीपत्र आणि पंचामृत अर्पण करावे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत, आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. यावेळी उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करतात, ज्याला गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि लाभ सुद्धा आहे. असं म्हणतात, उमराच्या झाडात दत्तात्रेयांचा निवास असतो, म्हणून दत्त जयंती दिवशी उमराच्या झाडाची नक्की पूजा करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा दत्तनामाचा जयघोष करावा. या दिवशी कशा प्रकारे पूजा अर्चा केली जाते ते आपण पाहू. प्रथमतः दत्त महाराजांची पूजा करताना एका पाटावर किंवा चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरावे. दत्त महाराजांची मूर्ती एका प्लेटमध्ये घेऊन पंचामृताने अभिषेक घालावा. नंतर पाण्याने ती मूर्ती स्वच्छ करून पाटावर ठेवून दत्त महाराजांना अष्टगंध फूल अक्षदा व्हाव्या. एका बाजूला निरांजन अगरबत्ती लावून ठेवावी. दत्त महाराजांना अत्तर लावावा. समोर दत्त महाराजांच्या पादुका रांगोळीने काढाव्या. दत्त महाराजांना दूध पंचामृत नैवेद्य दाखवावा. एखादी पिवळ्या रंगाची मिठाई नैवेद्यामध्ये ठेवावी. सर्वांनी मिळून दत्त महाराजांची आरती आणि मंत्रपठण करावे. आपल्या जवळच्या दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. या दिवशी जेवढे होईल तेवढे मंत्रपठण करावे. दत्तांच्या मूर्तीला किंवा फोटोला अत्तर जरूर लावावा, जे दत्त महाराजांना खूप आवडीचे आहे. दत्त महाराजांना अष्टगंध वहा. या दिवशी बरेच लोक अन्नदान करतात आणि या दिवशी म्हणजे दत्त जयंतीला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्रजाप नक्की करावा. तर तुम्हा आम्हावर दत्त महाराजांची कृपादृष्टी राहावी, सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होवो, आयुष्यात प्रगती मिळो. श्री गुरुदेव दत्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.